बदल दिया, गियर बदल दिया. तुमने गाड़ी साइड में ले लो. मेरे होते हुए तुम अगर गियर बदल रहे हो तो मैं नहीं रहते वक्त तुम क्या क्या बदलोगे? तो म्हणला साहब ये कोई पार्ट बीट नहीं है बदलने को, मैंने गियर वो स्पीड बढ़ाने के लिए गियर बदला है. तो नहीं नहीं बोला चलो. थोडी पुढे गेली गाडी, संपलं, गाडी धड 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 होऊन गाडी थांबून गेली. जेव्हा झटके लागले तेव्हा मला आणखी काहीतरी ह्याने बदललं. ते लगे ड्रायव्हर, अरे काय झालं, काय बदलला तो आणखी? तो म्हणला साहेब गाडीतलं पेट्रोल संपलंय, गाडी आता पुढे जात नाही. मग ठीक आहे मला मागे घ्या, आपण घरी जाऊ. शंकास्पद परिस्थितीमुळं आपली गाडी पुढे जातच नाही. विश्वास नाही, श्रद्धा नाही, प्रेम नाही. आपण लोकांना सांगत जातो मी अमकं करतो, मी तमकं करतो, मी हिव केलंय, मी त्यू केलंय. आणि हे सत्य गोष्ट आहे. अनेक उदाहरणं आहेत, अनेक प्रसंग आहेत ज्यामध्ये मनामध्ये जर आपल्या किंतु परंतु आलं. सन फ्रान्सिस्कोमधलं एक उदाहरण मी ऐकलं होतं परवा, एका पुस्तकामध्ये वाचलं होतं की एक व्यक्ती दररोज समुद्रकिनारी जायचा आणि समुद्रकिनारी गेल्यानंतर त्याच्या अवतीभोवती हजारो पक्षी यायचे. कारण तो मनानं इतका निर्मळ होता म्हणतात की कुण्याच पक्षाला भीती वाटायची नाही. परंतु तुम्ही लक्ष देऊन ऐका हा प्रसंग. एक साधी जरी गोष्ट घडली मनातून तर काय होऊ शकतं भक्तीमध्ये, अध्यात्मामध्ये. हा मुलगा सन फ्रान्सिस्कोमधला दररोज समुद्रकिनारी जायचा, दररोज तो गेला की ह्याच्या अवतीभोवती शेकडो पक्षी यायचे आणि याबद्दल त्याची ख्याती पूर्ण गावामध्ये होती. एका दिवशी हा निघाला बाहेर, त्याच्या वडिलांना बोलवलं, अरे बेटा म्हणे तू जातोस दररोज, असंख्य पक्षी तुझ्या अवतीभोवती येतात, तुझ्या खांद्यावर बसतात, तुझ्याभोवती फिरतात आणि मला दोन पक्षी त्यातले आणून दे. आणि वडिलाला दोन पक्षी आणून देतो हे शब्द देऊन बाहेर पडलेल्या मुलगा त्या दिवशी समुद्रकिनारी जेव्हा आला तर आश्चर्याची गोष्ट मला वाटेल की त्या दिवशी एकही पक्षी त्याच्या अवतीभोवती आला नाही. आता पक्षाला का कोणी वायरलेस केला ह्याच्या मनामध्ये पाप आहे म्हणून? ही सत्य घटना आहे. आणि म्हणून जेव्हा केव्हा आपल्या मनामध्ये असं किंतु परंतु येतं तेव्हा ईश्वर जे जवळ असलेला आणखी दूर जातो, आपल्याला मिळणारा यश आपल्या जवळ असलेला आणखी दूर जातो. आणि म्हणून मनातून जेव्हा आपण प्रेम करतो, मनातून भक्ती करतो, रंगून जाऊन नामस्मरण करतो, तेव्हा ते खऱ्या अर्थानं पावतो. आणि म्हणून जेव्हा आपण लिंगपूजा करतो, आपण लिंगाची फार मनोभावे पूजा करतो, लिंगाला साफसफाई करतो, मनातून सेवा करतो. का करतो आपण? लिंगपूजा झाल्यानंतर ओला लिंग आपण कपड्यात बांधून का ठेवत नाही? आपण तो मधला जो कपडा असतो तो सुद्धा स्वच्छ करतो.
तो एक आपला प्रयत्न असतो, ती एक प्रतिनिधिक स्वरूपामध्ये पूजा आहे. एवढा मोठा ईश्वर आपण आपल्या बेलामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आपण ठेवू शकत नाही, परंतु ती एक व्यक्त करण्याची ती प्रथा आहे. आणि या भावनेतून जर आपण नामस्मरण केलं तर मला वाटतं निश्चितपणे आपलं नामस्मरण फळाला आहे. म्हणून पुढे याच अभंगामध्ये संचित जातसे जळूनी नाशे क्रिया म्हणा नाम म्हणा, हे जे म्हणजे संचित जात, अहो फार पुढचा विचार आहे. आपण मोक्ष भिक्ष हे जे म्हणतो ना, आपलं काय चाललंय तुमचं आमचं आजचं बरं चाललंय ना, आज खायला प्यायला मिळालं, सगळं योग्य चाललंय, कशाला एवढ्याला आमचा कोण विचार करायचा भूषणराव? आणि म्हणून आपण कुठंतरी कमी पडतो, कुठंतरी माघार घेतो, कुठंतरी कच खातो आणि खऱ्या अर्थानं आपण भक्ती करत नाही. तेवढा पुढचा विचार कोण करायचा? मी अमरावतीला होतो, अकोला कृषी विद्यापीठाचे कुलगुरू अमरावतीला आले होते. असाच कार्यक्रम होता, वेळ होता, आम्ही बसलो होतो. त्या कुलगुरू साहेबांनी सांगितलेला किस्सा सांगतो तुम्हाला, म्हणजे घडलेला किस्सा. आता कृषी विद्यापीठाचे कुलगुरू होते, अकोल्याहून अमरावतीला निघाले. त्यांनी वाटत एका ठिकाणी बघितलं की एक शेतकरी विद्युत पंप चालू केलाय आणि आंब्याच्या झाडाखाली गाढ झोपी गेलाय. आता कृषी विद्यापीठाचे कुलगुरू होते, त्यांनी बघितलं की पाणी वाया चाललंय. त्यांनी ड्रायव्हरला सांगितलं गाडी बाजूला घे. कुलगुरू स्वतः गाडीतून उतरले, त्या शेतात गेले, ते शेतकरी झोपला होता, त्याला उठवलं. आता एकतरी झोपेतून उठवलं की आपल्याला खूप राग येतो, त्यातल्या त्यात अनोळखी माणसांना उठवल्यावर तर आणखी जास्त राग येतो. त्या शेतकऱ्याचं तसं झालं, त्या रागात बोलला, कोण? तो म्हणलं मी कृषी विद्यापीठाचा कुलगुरू आहे, तुम्हाला बोलायचं उठा. काय म्हणता? अरे म्हणे तुझं विद्युत पंप हे जे मोटर चालू आहे ते बंद कर, तुझं जे पाणी आहे त्या वावराला पुरेसं झालेलं आहे आणि तुझं पाणी वाया चाललंय, तू ते बंद कर. तुम्हाला त्याच्यानं काय होईल? कुलगुरू म्हणले आले वेळ आहे का, तुझ्या विहिरीतलं पाणी वाया चाललंय, त्या वावराला पुरेसं पाणी झालंय, तुझं पाणी बचत झालं तर तेवढं पाणी तू दुसऱ्या वावराला वापरशील, मग त्याच्यानं काय होईल? अरे काय माणूस आहे, तुझं पाणी जर तू दुप्पट वावराला वापरला तर तुझं उत्पन्न वाढेल, मग त्याच्यानं काय होईल? अरे वेळ आहे का, तू उत्पन्न वाढलं म्हणजे चार पैसे तुला जास्तीचे मिळतील, चार पैसे जास्त मिळाले तर तुझं राहणीमान उंचावेल, मग त्याच्यानं काय होईल? मग कुलगुरूही वैतागले, ते म्हणले अरे वा, चार पैसे मिळाले, राहणीमान उंचावलं, तुझ्याकडे चार पैसे खेळते राहिले तर तू सरते शेवटी तू आराम करशील, मग मी आत्ता काय करतो तुम्हाला? तेवढ्या पुढचं जाऊन काय विचार करायचं? आता सध्या माझं झालंय मोक्ष हे ते काय करायचं मला घेऊन. आणि या भावनेमुळं आपण खऱ्या अर्थानं जे ईश्वर भक्ती करायला पाहिजे, नामस्मरण आपण म्हणतो मात्र, चहुवेदाच्या शब्द सागरा मंथनी सापडला, दयाळा मंत्रमणी ठसला.
हो, आपल्याला वेद वाचणं होत नाही, वाचलं तर त्याच्यातला अर्थ आपल्याला कळत नाहीये. म्हणून संत म्हणतात चहुवेदाचा, हे चारी वेदाचा अर्थ या ओम नमः शिवायमध्ये सामावलेला आहे. आणि हा मंत्र आपण ठासून घेत नाहीये. लोकाला फक्त सांगतो मंत्र म्हणी ठसला, ताला सुरात गातो, परंतु खऱ्या अर्थानं मनात ठसलाय का हे आपण आपल्याला मनाला विचारून बघायला पाहिजे. मग आपण त्याला मर्यादा घातलेत, सकाळच्या वेळेसच करायचं फक्त नामस्मरण, किंवा संध्याकाळी झोपतानाच करायचं. अहो, नामस्मरणाला भक्तीला काही काळ वेळ असतो का? कुठंपर्यंत नामस्मरण घ्यायचं, कधी घ्यायचं? अहो, ज्याने आपल्याला सर्व आयुष्य दिलेलं आहे त्याच्या नामस्मरणाबद्दल आपण हिशोब का ठेवायचा? कधीपर्यंत नामस्मरण करायचं? तर श्वासोश्वासापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत. का करायचं? श्वासोश्वास तुमच्या माझ्या हातात आहे का? बरेच जण असं म्हणतात की मी हे केलं, मी ते केलं, मी अमकं केलं, मी ढमकं केलं. परंतु खरं सांगू का तुम्हाला, आपण काहीच करत नाही. हे सगळं जर आपल्या हातात राहिलं असतं तर आपण काय काय केलं असतं? आपल्या हातात आपला स्वतःचा श्वासोश्वास सुद्धा नाही आहे, नाहीतर आपण हजारो वर्ष जगलो असतो. आम्ही बाहुल्याच्या जाती सूत्रदोरी तुझे हाती, जैसे नाचविसी देवा तैसे नाचू सदाशिवा. हे ज्याला कळलंय तो कधीच अहंकारात जात नाही. आपला श्वासोश्वास सुद्धा त्याच्या हातामध्ये आहे हे ज्याला कळलंय तो कधी नामस्मरणाचा हिशोब ठेवत नाही. काही लोक ते वह्या लिहून ठेवतात, मी इतके पेज नामस्मरण लिहून ठेवलं. अहो, ज्याने तुम्हाला एवढा अमर्याद दिलेला आहे त्याच्यासाठी तुम्ही नामस्मरणाची मर्यादा काय घालता? ज्याने तुम्हाला सगळे प्रहर तुम्हाला उपलब्ध करून दिलेत त्याच्यासाठी तुम्ही सकाळचा आणि संध्याकाळचा प्रहर का मर्यादित ठेवता नामस्मरणाचा, भजनाचा, कीर्तनाचा, पूजेचा? संत काय म्हणतात, आशने शयने भोजने गमने प्रेमे पाने शिवळ स्मरावा तो. पण आपण मर्यादा घालतो, नाही नाही असं असतानाच हे करायचं, तसं असतानाच ते करायचं. मग कशाला वाचतो आपण पोथी पुराण, कशाला ऐकतो कीर्तन प्रवचन? खऱ्या अर्थाने संत काय सांगितलेले आहेत त्याचा अर्थ समजून घ्यायची वेळ आहे. आपण 21व्या शतकामध्ये जगत आहोत, विज्ञान युगामध्ये आपण जगत आहोत. या विज्ञान युगामध्ये सुद्धा अध्यात्माचं महत्व तिळमात्रही कमी झालेलं नाहीये. लोक भले चंद्रावर ग्रह बांधतील, मंगळावर घरं बांधतील, नामस्मरणाचं महत्व हे कधीही कमी होणार नाही. आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की कुठलाही काळ वेळ याच्यामध्ये न पाळता, नामदेवाचा एक अभंग आहे, काळ वेळ नसे नामसंकीर्तने.
काळ वेळ नसे नामसंकीर्तने, उच्च नीच योनी हेही नसे. नामा म्हणे फार सोपे हे साधन, वाचे नाम घेणे इतुकेचे. उच्च नीच, गरीब श्रीमंत, जात पात, काळ वेळ हे काहीही नाही. ज्याला खऱ्या अर्थानं नामस्मरण करायचं आहे त्याच्यासाठी अवघड काही नाही आहे. मुखातून फक्त शंकर हा त्रिअक्षरी मंत्र सोपा हा उच्चार करत राहायचा आहे फक्त. आणि हे करण्याकरता तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर अंतःकरण शुद्ध ठेवून जर नामस्मरण केलं, कारण आत्मचिंतन झाल्याशिवाय ती संतांनी सांगितले चित्तशुद्धी करायचं असेल तर पहिलं आहे धर्माचरण. ज्या कुठल्या धर्मात तुम्ही, ज्या कुठल्या धर्माचं तुम्ही आचरण करता तुम्ही ते धर्माचरण करा. नंतर दुसरा पर्याय तुमचा समोर भगवंत भक्तीचा, दुसरं पाऊल. तुम्ही भगवंत भक्ती करायला लागला की तुम्ही ऑटोमॅटिक नामस्मरण करायला लागता, आणि नामस्मरण करायला लागलं की तुमचं चित्त शुद्ध व्हायला लागतं. ही एक वर्तुळ आहे, हे लिंक आहे. तुम्ही नामस्मरण करायला लागा, तुमची चित्त शुद्धी होती. चित्त शुद्ध झालंय की तुम्ही भगवंत भक्ती करायला लागता. भगवंत भक्ती करायला लागला की तुम्ही ईश्वराच्या जवळ जाता. ईश्वराच्या जवळ गेले की तुम्हाला मोक्ष, ईश्वर प्राप्ती, तुमचं जीवन सफल व्हायला लागतं. आणि हे वर्तुळ आपल्याला कुठंतरी सुरू करावं लागेल, त्याशिवाय खऱ्या अर्थानं आपल्याला नामस्मरण होणार नाही, आपली ईश्वर भक्ती होणार नाही. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना माझी एक कळकळीची विनंती आहे, नामस्मरण करा. कारण जगाचा तो नियम आहे. अहो, आपली स्वतःची आई असते, लहानपणी बाळ रडल्याशिवाय आई सुद्धा जवळ घेत नाही. आपण रस्त्यात कुठं चाललोय किंवा आपल्याला कोणाला बोलवायचं आहे तर जोपर्यंत आपण पुकारा करणार नाही किंवा त्याच्या नावानं ओरडणार नाही तोपर्यंत तो सुद्धा ओ देत नाहीये. मग आपण त्याच्या नावाचा धावा न केला किंवा धावाचा नावा न करता तो आपल्या हाकेला ओ देईल असं आपण कसं समजतो? साध्या साध्या गोष्टी आहेत. मी फार खोलामध्ये कुठं जातोय, मला फार याच्यातलं ज्ञान अशातला भाग नाही. मी रोजच्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी तुम्हाला सांगतो की आपल्या घरातला व्यक्ती सुद्धा आपल्याला आपण बोलवल्याशिवाय ओ देत नाही, तर तो भगवंत आपलं नामस्मरण केल्याशिवाय किंवा त्याला त्याच्या नावाचा जप केल्याशिवाय तो ओ कसा काय देईल आपल्याला? आणि म्हणून या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर खऱ्या अर्थानं तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे, नाम उच्चारिता कंठी. फक्त नाम उच्चारामध्ये नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेटी. पण आपण उच्चारालाच तयार नाही. मग परत ते आलं उच्चारायचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या, मन रंगून जाणे, प्रेमयुक्त नामस्मरण. आणि या पद्धतीने जर आपण त्यांचा जयघोष केला तर नक्कीच आपल्याला आपल्या जीवनामध्ये येस. कारण नामस्मरण हे सत्कर्माचा पाया आहे असं म्हणतात.
पुढे जाऊन असं म्हणतात की नामस्मरण हे जसा सत्कर्माचा पाया आहे तसा तो सत्कर्माचा कळस सुद्धा आहे. आणि सत्कर्म आपण केलं तर मोक्ष आपल्याला मिळणार आहे. आणि सत्कर्म आपल्या हातून व्हावं असं वाटत असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. आणि चांगलं कर्म झालं की निश्चित आपल्याला चांगलं कर्म म्हणण्यावा अधिकार असते मा फलेषु कदाचन. आपण गीतेतला अध्याय म्हणजे गीतेतला श्लोक आपण फार जोरानं सांगत असतो की कर्म किए जा फल की इच्छा मत कर इंसान, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. ते फळ मिळणार आहे आपल्याला. चांगलं कर्म केलं चांगलं फळ मिळणार आहे, वाईट कर्म केलं वाईट फळ मिळणार आहे. तर चांगलं कर्म करायचं आहे, सत्कर्म करायचं आहे तर नामस्मरण. नामस्मरण केलं की सत्कर्म, सत्कर्म केलं की सत्कर फळ, हे परत या ठिकाणी वर्तुळ ठरलेलं आहे. आणि म्हणून सगळ्या गोष्टीचा जर पाया काय असेल, फक्त सत्कर्माचाच पाया नामस्मरण असं नाही, तर आपल्या संपूर्ण जीवनाच्या यशस्वीतेचा पाया कोण असेल, पाया कशात असेल तर तो नामस्मरणामध्ये आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी नामस्मरणामध्ये घ्या. म्हणून संत म्हणतात शिवशिव म्हणता वाचे, काय गेले बा तुझ्या बाचे, मन्मथ शिवलिंग म्हणे शिवा वाचून व्यर्थ जीने. ही जर पंक्ती आपण आपल्या लक्षामध्ये ठेवली तर मला वाटतं निश्चितपणे आपलं जीवनाचं सार्थक होईल. कारण आपण म्हणतो 84 लक्ष योनीमध्ये फिरून आल्यानंतर आपल्याला हे नरदेह भेटलेलं आहे. आपल्याकडे बरेच शिवपाठामध्ये बरेच अभंग आहेत. अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा, लाभला तो कैसा गमाविता, मग कोण्या देही कराल सार्थक, पहावो विवेक करून या, या लागी तुम्हा सांगतोही सोय, गेली घडी न ये परतोनी. म्हणजे जीवनाचं सार्थक करायचं आहे तर आजच्या घडीसारखी दुसरी घडी कुठली नाही. आत्तापासून आपल्याला नामस्मरणा लागलं पाहिजे खऱ्या अर्थानं. आणि मग आपण दुसऱ्याला सांगतो 84 लक्ष जन्म फिरक्यात अवचित प्राप्त नरदेह ऐसा. हा वाचतो ऐकतो पण त्याच्यावर कधी आपण विचार करत नाही. आणि मग दिवस येतो, महिना येतो, वर्ष येतो, दिवस जातो, महिना जातो, वर्ष जातो. आणि मग शेवटच्या घडी जवळ आल्या की मग आपण मग ताकदीनं नामस्मरणाच्या मागे लागतो. म्हणून मला या ठिकाणी शेवटच्या क्षणाचं किंवा उतरतेच्या काळाचं वाट न पाहता आपण स्वतः आपल्या घरचे मुलं मुली यांना सुरुवातीच्या काळापासून तुम्ही व्यवसाय करा, उद्योग करा, उच्च पदावर जा, जे जे काय तुमचे व्यवहार करायचे तुम्ही व्यवहार करा, पण या सगळ्या गोष्टीमध्ये नामस्मरण ठेवा. कारण या सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण नामस्मरण नाही ठेवलं तर त्या गोष्टीला कुठलाही अर्थ राहत नाही.
एका साधू पुरुषाकडे एक महिला गेली होती म्हणतात. ती गेली, ती जाऊन सांगितली की काय करू, मला खूप भक्ती करायची आहे, खूप नामस्मरण करायचं आहे, पण मला घरकामामध्ये वेळच मिळत नाही. माझा एक नातू आहे, तो मला फार त्रास देतो आणि त्याचं सगळं करण्यामध्ये माझा पूर्ण दिवस जातो, मी कधी भक्ती करू? तुम्हाला माहीत असेल, तुम्ही ऐकलं असेल, संत तुकाराम त्यांची प्रत्येक कृती ईश्वराला अर्पण करायची. प्रत्येक कार्य करताना ते पांडुरंगाचं नाव घ्यायचे.
आग्रहाचं सांगणं आहे की फक्त दुःख आल्यावर, संकट आल्यावर ईश्वराचं नाव घेऊ नका. सदोदित ईश्वराचं नाव घ्या, सदोदित नामस्मरण करा. कारण आपल्याकडे बघतो आपण बऱ्याच वेळा, तुम्ही आम्ही काय सगळे, की एखादं संकट आलं की लगेच आपण धावा करावा. म्हणून संत कबीर फार चांगल्या शब्दामध्ये सांगतात की दुःख में सुमिरन सब करे. सुमिरन म्हणजे स्मरण. दुःख में सुमिरन सब करे, सुख में न करे कोय. सुख में अगर सुमिरन करे, दुःख काय को होय. किती साधं बघा. दुःखामध्ये नामस्मरण केलं तर दुःख कशाला येईल तुमच्याकडे? हा मूळ मंत्र नामस्मरणासारखे वागतात. देवळात जाऊन लोक दुकानात गेल्यासारखे वागतात, चार आठाणे समोर टाकून देवाला काही ना काहीतरी मागतात. आपण केलाय, दुसरं कोणी केलं, त्याला दोषी तुम्ही आम्ही. एका मुलाचं उदाहरण मी नांदेडच्या कार्यक्रमात सांगितलं होतं. एक मुलगा ताडाचा व्यवहार करत होता, ताडीच्या झाडावर चढायचा, ताडीचे फळं पानं तोडायचा. तिथं वरी झाडावर बसून ईश्वराची प्रार्थना केला, हे ईश्वर, मला सुखरूप खाली जमिनीवर करतो, मी तुला 100 नारळ पडतो. दोन पावलं खाली आला झाडावर, त्याला वाटलं आता बरं झालं, लगेच मला ईश्वर 100 नाही, मी तुला 50. हे जे कुठं गोंधळ चाललेला आहे, याच्याबद्दल आपण सगळ्यांनी जागृत होऊन खऱ्या
आपण मंदिरात जातो, कुणीतर पाहतंय म्हणून आपण जपनाम करतो, कुणीतर आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. सत्कर्म तर केलेच पाहिजेत. म्हणजे किशोर स्वामीसारख्या माणसाने नांदेडमध्ये इतका मोठा सप्ताह घेतला. आज लहानकर असतील किंवा त्यांची टीम असतील, हे सत्कर्म तर ते करतायत, ती एक ईश्वर भक्ती आहे. परंतु त्यामध्ये मी ईश्वर भक्ती करतो एवढीच भावना त्यामध्ये असली पाहिजेत, नाहीतर ते फळाला जात नाही.
भगवद्गीतेमध्ये कृष्ण सांगतात, तुम्ही गीता वाचली असेल, भगवान कृष्ण त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतात की जे समोर दिसते ते मी नाहीये. आणि तुम्ही सर्वसाधारणपणे बघा, जगामध्ये ज्या गोष्टी दिसत नाहीत त्याच महत्वाच्या आहेत. तुम्ही समोर एखादं मोठं वडाचं झाड आणा, तुम्हाला मोठं झाड दिसतंय, पानं दिसतात, खोड दिसतोय, खोड सगळं दिसतंय, परंतु त्या झाडाचं सगळ्यात महत्वाचं काय, कशावर झाड तगलंय ते? त्या मुळावर. ते आपल्याला दिसतात कधी? गळ्यात माळ घातलेली आहे मी आता, हे माळ मी फार लोकांना दाखवतो माझ्या गळ्यात माळ आहे म्हणून, परंतु हे माळ कशावर टिकलेली आहे? आत असलेल्या धाग्यावर. तो धागा कधी तुम्हाला आम्हाला दिसतो? आणि म्हणून भगवान कृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात की ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मी नाही. तुम्ही सूर्य पाहता, मी सूर्यात नाहीये, त्या सूर्याच्या प्रकाश किरणामध्ये मी आहे. तुम्ही फळ खाता, त्या फळामध्ये मी नाहीये, तर तो न दिसणारा जो रस आहे त्या रसामध्ये मी आहे. तुम्ही जे पाणी पिता त्या पाण्यामध्ये मी नाहीये, परंतु पाण्यानं जी तृप्ती तुम्हाला मिळणार आहे त्या तृप्तीमध्ये मी आहे. परंतु आपण ह्या गोष्टी सोडून आपण नको त्या गोष्टीकडे चाललोय आणि मग आपला जन्म सगळा असाच वाया चाललेला. आणि त्यामुळं सर्व भावक भक्तांना माझी या प्रसंगी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या गोष्टीचा साकल्यानं विचार करून आपल्या परमरहस्यामध्ये काय सांगितलेलं आहे, शिवलीलामृतामध्ये काय सांगितलेलं आहे, शिवपाठमध्ये काय सांगितलं, एखाद्या वेळेस तुम्ही पाठ करू नका, पाठ करण्यापेक्षा त्याच्यात अर्थ काय आहे तो लक्षात घ्या. गोकमपट्टी करू नका. आपण पारायण करतो बऱ्याच वेळेस, परमरहस्यासारखा आणि शिवलीलामृतासारखा ग्रंथ कुठला नाही. आणि त्या ग्रंथामध्ये जे सांगितलंय ते 5% जरी आपण आचरणात आणलो, 5% म्हणतोय मी, 95% जाऊ द्या, आपण 5% जरी आचरणामध्ये आणलो तर आपलं निश्चित जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या दृष्टिकोनातून मला वाटतं असे जे काही सप्ताह असतील, अनुष्ठान असतील, या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा अशी मी आग्रहाची विनंती या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतो. सत्संग ठेवा, नामस्मरण करा, ज्या वाईट रूढी परंपरा आहेत त्याला दूर ठेवा. कुठलेही संत महात्मा या परंपरा आपल्याला सांगत नाही की वाईट गोष्टीचं अनुकरण करा. व्यसनमुक्तीचं सगळ्यांनी ध्यास धरा. आपलं घर, आपले गावं व्यसनातून मुक्त करा. गर्भलिंग तपासणीचे फार मोठे प्रयोग आपल्या जिल्ह्यामध्ये होतात. मुलगी असली की त्या गर्भाला आपण गळ्यात गर्भातच मारून टाकतो. कुणी सांगितलं आपल्याला?